नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ रोजच्यापेक्षा थोडासा वेगळा आहे, कारण हा व्हिडिओ आहे गृहिणींसाठी. तुम्ही जर गृहिणी आहात, दुःखी राहत आहात, कमावत नाही आहात आणि घरामध्ये बंद असाल तर तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी अशी काही रुटीन शेअर करणार आहे की ज्याच्यामुळे तुम्ही तुमचं आयुष्य जे आहे ते सुखाने समाधानाने जगू शकता. कारण हल्लीच्या काळामध्ये प्रत्येक गृहिणी जी आहे ती एकाच स्ट्रेसमध्ये आहे की मी गृहिणी आहे, मी दुःखी आहे, मी काहीच कमवत नाही आणि मी घरामध्ये बंद आहे. हे प्रश्न जे आहेत ते प्रत्येक गृहिणीला पडलेले असतात आणि त्याचा न्यूनगंडसुद्धा प्रत्येक स्त्री बाळगत असते. परंतु housewife किंवा मग एक गृहिणी याचा अर्थ असा असतो की एक लग्न झालेली स्त्री जिचा मुख्य व्यवसाय कुटुंबाची काळजी घेणं, घराचे व्यवस्थापन करणं आणि घरातील कामं करणं हा आहे. आता भारतामध्ये अशा खूप आया आहेत, खूप स्त्रिया आहेत, खूप गृहिणी आहेत जे की मुलं झाल्यानंतर आपला वेळ आणि आपली शक्ती सगळे काही मुलं आणि आपलं घर सांभाळण्यासाठी देतात. तर अशा सर्व स्त्रियांसाठी आजचा व्हिडिओ आहे की त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये जर तुम्ही अडकलेले असाल, तुम्हाला जर असं लाईफ जगायचं नसेल, काहीतरी वेगळं करायचं असेल तर तुम्ही काय करू शकता किंवा तुम्ही तुमची दिनचर्या, तुमचं डेली रुटीन कसं ठेवायला हवं की ज्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला हरवून बसणार नाही किंवा मग तुम्ही तुमचं आयुष्य जे आहे ते अगदी आनंदामध्ये जगू शकाल. सर्वात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट, जेव्हा मुलगी लहानपणापासून मोठी होते तेव्हा तिचे कुठेतरी गोल सेट असतात की हो मला हे करायचं आहे, हा मला हा व्यवसाय करायचा आहे, मला ही नोकरी करायची आहे. पण जर तुम्ही लग्नाच्या अगोदर तुमच्या व्यवसायामध्ये किंवा जॉबमध्ये सेट नसाल तर अशा वेळी तुम्हाला हलवलं जातं. अर्थात काय की तुम्ही हा जॉब करत आहात, सोडून द्या, चला लग्न झालं, सासरी गेलो की मग तिथे आपल्याला कुठेतरी वेगळ्याच कामांमध्ये गुंतवलं जातं. हे प्रत्येक गृहिणीच्या बाबतीत झालं असेल. आपली आवड निवड सर्व सोडून आपण वेगळी कामं करायला लागतो आणि मग त्या वेगळ्या कामांमुळे कुठेतरी आपलं करिअर जे आहे ते पूर्णतः स्पॉईल होऊन जातं किंवा आपल्याला इच्छा असली तरीसुद्धा आपल्याला त्या करिअरमध्ये काहीच करता येत नाही किंवा करिअर आपलं घडवता येत नाही. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, जो पहिला पॉईंट येतो तो म्हणजे तुम्ही जरी एक गृहिणी असाल तरीसुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवा, आपलं करिअर महत्त्वाचं आहे, आपल्या इच्छा महत्त्वाच्या आहे, आपण जी स्वप्न बघितलेली आहेत ती महत्त्वाची आहे, ना की आपण जे काम करत आहोत ते. आता बऱ्याच वेळा घरातल्या गृहिणी ज्या असतात त्या आपलं गृहिणी म्हणून ज्या कामं करत असतात तर ते सर्व कामं जे आहे त्यांच्यामध्ये स्वतःला इतकं झोकून देतात की आपण स्वतः आपलं स्वतःचं काहीतरी अस्तित्व आहे हे पूर्णतः विसरून जातात आणि कामाला जास्त महत्त्व देतात. म्हणजे काय, तर काम त्यांच्यापेक्षा मोठं आहे असं त्यांना वाटतं. परंतु हे नेहमी लक्षात ठेवा, काम आपल्यापेक्षा लहान आहे, आपण कामापेक्षा मोठं आणि महत्त्वाचं आहे. जबाबदारी पार पाडता पाडता कधीतरी आपली स्वप्न भंग करायची नसतात किंवा मग स्वप्न बघणं सोडायचं नसतं. ही गोष्ट जर प्रत्येक गृहिणीला समजली तर नक्कीच आजची स्त्री किंवा आजची जी गृहिणी आहे तीसुद्धा काही ना काही करण्यासाठी नक्कीच पुढे जाईल. आणि जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर एक पाऊल उचलणं महत्त्वाचं आहे किंवा मग सुरुवात करणं फार महत्त्वाचं आहे. फक्त पहिल्या पॉईंटमध्ये तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे, घरातली जी कामं आहेत किंवा आपण जी रोजची कामं करत आहोत त्याहीपेक्षा आपण महत्त्वाचे आहोत. याचा अर्थ असा नाही की कामच करायचे नाही, परंतु इतकंही झोकून द्यायचं नाही की आपण स्वतःलाच त्याच्यामध्ये हरवून बसू. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे आपण ज्या घरामध्ये राहत आहोत तिथे 2 मेंबर असू शकतात, 4 मेंबर असू शकतात, 8 मेंबर असू शकतात, अगदी 10ही मेंबर असू शकतात किंवा खूप मोठी फॅमिलीसुद्धा असू शकते. तर याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे. आता प्रत्येक व्यक्ती ही चांगली नसते किंवा प्रत्येक व्यक्ती ही चांगलंच बोलेल असं नसतं आणि आपण कुणाला तरी दाखवावं किंवा कुणीतरी आपल्याला चांगलं बोलावं म्हणून कधीच कामं करायची नसतात की आपण काहीतरी बनवलं आणि मग त्याची आपली तारीफ होईल. विशेषतः गृहिणीच्या बाबतीत असं होत असेल, परंतु असा विचार कधीच करू नका, कारण प्रत्येक व्यक्ती ही चांगली नसते आणि ती प्रत्येक व्यक्ती तुम्हाला येऊन तुमच्या चांगल्या गोष्टी सांगताना कुठेतरी लाजतात किंवा बरेच व्यक्ती असे असतात की आपल्याबद्दल आपल्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला त्या सांगणार नाही, परंतु जेव्हा काहीतरी वाईट गोष्टी घडतात किंवा काहीतरी तुमच्यामध्ये चूक असेल तर त्या गोष्टी पटकन सांगितल्या जातात. तर अशा वेळी कुणी आपल्याला काय बोलतंय किंवा कोणी आपल्याबद्दल काय विचार करतंय या गोष्टींचा विचार करू नका. कोणी जर तुम्हाला येऊन भलेही काही बोलत असेल, काही सांगत असेल तरीसुद्धा आपल्याला 2 कान दिलेले आहेत, एका कानाने ऐकायचं असतं आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं असतं. इतकंच आपण लक्षात ठेवायचं आहे. कुणाच्या गोष्टी मनावरती घ्यायच्या नाही, कारण प्रत्येकाला प्रत्येकाची जबाबदारी व्यवस्थित कळलेली असते. आपल्या जबाबदाऱ्या काय आहे, आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे, तितकीच कामं आपण महत्त्वाची करायची आहेत, ना की जी कोणीतरी आपल्याबद्दल काहीतरी बोलतंय किंवा मग त्या गोष्टींचा आपल्याला उगीचच बर्डन करून घ्यायचं आहे किंवा उगीचच त्या गोष्टींमुळे आपल्याला त्राससुद्धा करून घ्यायचा नाही. तर हा जो दुसरा पॉईंट आहे हा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. आपल्या जेवढ्या जबाबदाऱ्या आहेत, आपल्याला जेवढ्या जबाबदाऱ्या झेपतात तेवढ्याच आपण पार पाडायच्या आहे. अगदीच आपल्याला ज्या गोष्टी झेपत नाही त्या गोष्टी आपण करायला घेऊ नका आणि करण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका. समोर एखादी व्यक्ती असेल, तिला जर तुमच्याबद्दल वाटत असेल की हिने माझ्यासाठी हे करावं ते करावं आणि जर ते तुम्हाला झेपणार नसेल तर सरळ सांगा, मी हे करू शकत नाही.
बस. आणि जेव्हा तुम्हाला कधीतरी कुणीतरी एखादी व्यक्ती वाईट येऊन बोलते तर त्या व्यक्तीला काही उत्तर न देणं म्हणजे काहीच न बोलणं हा खूप मोठा तुमचा विजय असतो. की अशा वेळी त्या व्यक्तीला काहीतरी प्रत्युत्तर पाहिजे असतं. जेव्हा तुमच्याबद्दल काहीतरी वाईट सांगितलं जातं किंवा कुणीतरी एखादी व्यक्ती तुमच्यासोबत भांडण्यासाठी येत आहे आणि तुम्ही जर त्या व्यक्तीला काहीच प्रत्युत्तर दिलं नाही तर अशा वेळी तुमचा खरं तर एक मोठा विजय झालेला असतो. आपण असं बोलतो की मला त्यावेळी काहीच बोलता नाही आलं किंवा मी काहीच बोलली नाही, परंतु अशा वेळी त्या व्यक्तीला जास्त त्रास झालेला असतो. त्याच्यामुळे आपण हे गोष्ट लक्षात ठेवा, कुणी आपल्याला कितीही ताणे मारू द्यात किंवा कुणी आपल्याला काहीही बोलू द्या, आपण कधीही प्रत्युत्तर करायचं नाही. हा आहे आपला दुसरा पॉईंट. तुम्ही जर गृहिणी असाल आणि तुम्हाला जर खुश राहायचं असेल तर हा पॉईंट आहे दुसरा की जो आपण नेहमी लक्षात ठेवायला हवा. आणि त्याचबरोबर याच पॉईंटमध्ये महत्त्वाची गोष्ट आहे, जेव्हा कोणी तुम्हाला बोलत असेल तेव्हा तुम्ही जास्त उत्तर देऊ नका. कमीत कमी शब्दांमध्ये जे काही बोलायचं असेल ते बोलून टाका आणि काही दुसऱ्यांना वाईट वाटणार नाही किंवा दुसऱ्यांचं मन दुखवणार नाही अशा पद्धतीने बोला. आणि ज्यावेळी एखादी व्यक्ती आपल्याला असं बोलेल की तू खूप कमी बोलतेस किंवा हल्ली तू बोलतच नाहीस, तर अशा वेळी फक्त आपण स्माईल करायचे आहे आणि काहीच बोलायचं नाही. कारण आपल्या मनामध्ये आपण हे ठरवायचं आहे किंवा आपण हे बोलायचं आहे की मी स्वतः असं ठरवलेलं आहे की तुझ्यामधली नकारात्मकता माझ्यामध्ये येऊ नये आणि मला आयुष्यामध्ये पुढे जायचं आहे म्हणून मी कुठेतरी तुला इग्नोर करत आहे. फक्त एवढंच आपल्या मनामध्ये म्हणायचं, हसायचं आणि पुढे जायचं आहे. आपल्याला त्या व्यक्तींच्या कोणत्याही गोष्टी ज्या आहेत त्यांचा विचार जास्त करण्याची गरज नाही आहे. त्याच्यानंतर येतो तो म्हणजे तिसरा पॉईंट की जेव्हा घरामध्ये एकच व्यक्ती कमावते असते, म्हणजे पतिदेव जर कमवत असतील आणि अशा वेळी तुम्ही जर कमवत नसाल तर कधीही त्या व्यक्तीच्या कमावण्यावरती संशय घेऊ नका किंवा मग असं बोलू नका की तुम्ही एवढंच का कमावता किंवा मग याच्यापेक्षा जास्त तुम्ही आणून द्यायला पाहिजे. लक्षात ठेवा, कमाई करणं हे इतकी सोपी गोष्ट नसते आणि ते कुणाच्या हातातही नसतं खरं तर. जेवढे काही पैसे तुमच्या घरामध्ये येतील ते व्यवस्थितरित्या कसे मॅनेज करायचे, कसे पुरवायचे आणि कसे संपवायचे यालाच खरं मॅनेजमेंट म्हणतात. म्हणजे काय, जास्त पैशांमध्ये तर कुणीही सर्व घर चालवू शकतं, परंतु कमी पैशांमध्ये तुम्ही जर घर चालवत असाल तर तुम्ही खऱ्या गृहिणी आहात. आणि त्याच्यामुळे ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की पतीच्या कमवण्यावरती कधीही संशय घेऊ नका किंवा कधीही त्याला असं म्हणू नका की तुम्ही इतकंच का कमवता. जितकं येईल तितक्यामध्ये आपण आपलं घर व्यवस्थितरित्या हँडल करायचं आहे आणि याच्यामध्ये आपण समाधानी राहू शकतो. जेव्हा आपण नवऱ्याला प्रत्युत्तर करू तेव्हा तोसुद्धा आपल्याला प्रत्युत्तर करू शकतो की मग तू काय करतेस. त्यापेक्षा आपण त्याचा जेवढा पगार येत आहे किंवा मग आपल्या घरामध्ये जेवढं इन्कम येत आहे त्याच्यामध्ये सुखी समाधानी राहून व्यवस्थितरित्या मॅनेजमेंट केलं तर सगळ्या गोष्टी आपण अगदी व्यवस्थितरित्या पूर्ण करू शकतो. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही गृहिणी असाल आणि कधी जर तुम्हाला कोणी येऊन म्हणत असेल की तो इतका कमावतो किंवा तो स्वतःच म्हणत असेल की मी इतका कमावतो आणि तू काहीच कमवत नाही, यावेळी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वतःवरती नेहमी नेहमी गर्व करायचा असतो. तुम्ही किती शिकलेल्या असाल किंवा काय करत असाल तरीसुद्धा त्याने फरक पडत नाही, परंतु जेव्हा तुम्हाला कधी कोणी येऊन असं म्हणेल की तू काहीच करत नाही, तर त्या व्यक्तीला फक्त एवढं सांगायचं आहे की ठीक आहे, मग अशा वेळी मी त्या जबाबदाऱ्या सांभाळते, त्यांना या जबाबदाऱ्या सांभाळायला सांगा. म्हणजे काय की पतीने घर सांभाळावं आणि मी बाहेर जाऊन तेवढे पैसे कमवून आणू शकते. भलेही तुम्ही आणाल किंवा नाही आणाल ह्या गोष्टी पुढच्या आहेत, परंतु एखाद्या व्यक्तीला जर तुम्हाला जाणीव करून द्यायची असेल तर इतकं बोलणंसुद्धा खूप जास्त आहे त्या व्यक्तीसाठी की तुम्हीसुद्धा काहीतरी रिस्पॉन्सिबिलिटी आहे तुमची आणि तुम्हीसुद्धा काहीतरी करत आहात, तुमच्या कामांनासुद्धा तितकंच व्हॅल्युएशन आहे. नेहमी स्वतःवरती गर्व करा. गृहिणी आहे म्हणून दुःखी राहणं किंवा मग गृहिणी आहे कमवत नाही म्हणून आपलं काहीच इमेज नाही असा विचार करणं हे अत्यंत चुकीचं आहे. कारण आपण स्वतःला जर सुखी ठेवायचं असेल तर ते आपण स्वतःच ठेवू शकतो, दुसरी कोणतीही व्यक्ती आपल्याला सुखी ठेवू शकत नाही. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट येतो तो गृहिणींसाठी महत्त्वाचा आहे. जरी तुम्ही घरी राहत असाल, तुम्ही गृहिणी म्हणून काम करत असाल, घरातली सर्व जबाबदाऱ्या पार पाडत असाल, तर त्यावेळी तुम्हाला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, प्रत्येक कामाला काहीतरी वेळ ठरवून द्यायची आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही घरामधली कामं करत आहात म्हणजे ते असे डिव्हायडेशन करायचं आहे आपल्याला कामांचं की ह्या वेळेत हे काम माझं झालेलं असावं, त्या वेळेत ते काम माझं झालेलं असावं. म्हणजे असं नसावं की कधी वेळ मिळाला तर जाऊन बेडवरती झोपायचं, जाऊन बेडवरती पडायचं. मी असं अजिबात म्हणणार नाही की तुम्ही सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत झोपू नका. ॲक्च्युली असं असेल तर तुमच्या सवयी खूप चांगल्या आहेत की तुम्ही सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत जेव्हा 6 वाजता उठता, समजा 5 वाजता उठता किंवा 6 वाजता उठता आणि रात्री 10 वाजता झोपता, तर ही सवय अत्यंत चांगली आहे. परंतु जर हे शक्य नसेल किंवा जर असं नसेल, तुमच्याकडे वेळ उरत असेल तर तुम्ही नक्कीच झोपू शकता, परंतु झोपण्यासाठी एक फिक्स टाईम करायचा आहे. समजा 3 ते 5 या टायमिंगमध्येच तुम्ही बेडवरती जाऊन झोपणार आहात. बाकीच्या वेळेमध्ये तुम्हाला कितीही वेळ असू द्या, परंतु त्याच्यामध्ये असं करायचं नाही की आपण कधी पण जायचं आणि झोपून घ्यायचं. ही गोष्ट जी आहे किंवा ही सवय जी आहे ती अत्यंत चुकीची आहे. प्रत्येक कामाला जे जे आहे ते आपल्याला वेगवेगळा वेळ ठरवून द्यायचा आहे. म्हणजे थोडक्यात काय की आपल्याला प्रत्येक कामाचं टाईमटेबल बनवायचं आहे. अगदी भाजी निवडण्यापासून तर बाथरूम साफ करण्यापासून तर अशी छोटी छोटी जी कामं आहेत त्यांचंसुद्धा व्यवस्थितरित्या आपल्याला मॅनेजमेंट करायचं आहे. असं जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला कळेल की आपल्याकडे खरा किती वेळ शिल्लक राहतो आणि आपण त्या वेळेचा कसा सदुपयोग करू शकतो. तर हे मॅनेजमेंट करणं फार महत्त्वाचं आहे.
त्याच्यानंतर घरीच जर राहत असाल आणि कामांचं व्यवस्थित जर मॅनेजमेंट झालेलं असेल तर आपल्या घरामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की साफसफाई जास्त महत्त्वाची असते. म्हणजे असं नाही की पूर्ण दिवस तुम्ही साफसफाईलाच द्या, अगदी कमी गोष्टी ज्या आहेत त्या घरामध्ये ठेवा, म्हणजे त्या आपल्याला मॅनेज करता येतील. कमी गोष्टींमध्ये सुखी राहा, कमी गोष्टीच खरेदी करा आणि त्याच्यामध्येच आपलं जीवन जे आहे ते सुखी करण्याचा प्रयत्न करा. कारण जेवढ्या जास्त गोष्टी तुम्ही वाढवून ठेवाल तेवढे जास्त काम गृहिणींवरती येणार आहे आणि ते गृहिणींनाच मॅनेज करायचं आहे. त्याच्यामुळे आपलं घर जे आहे ते नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवा, ज्याच्यामुळे आपल्या मनामध्ये आळस भरणार नाही, निगेटिव्ह एनर्जी आपल्या आसपास भटकणार नाही आणि ती आपल्यामध्ये जाणारसुद्धा नाही. जर असं घर असेल की ज्याच्यामध्ये सगळीकडे पसारा असेल आणि सगळीकडे फक्त घाण असेल तर अशा वेळी ती व्यक्तीसुद्धा कुठेतरी निगेटिव्ह होऊन जाते आणि तिचं मनसुद्धा कुठेतरी खराब होऊन जातं की जे चांगल्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या करत नाही. त्याच्यामुळे ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की आपल्या जागच्या जागी वस्तू हव्यात किंवा मग ज्या पण तुम्ही गोष्टी करत आहात तर त्या अगदी व्यवस्थितरित्या ठेवण्याचा प्रयत्न करा की ज्याच्यामुळे तुमच्या स्वतःमध्ये नकारात्मकता येणार नाही, आळस येणार नाही आणि तुमचा दिवस फ्रेश जाईल. आणि हो, संध्याकाळी जेव्हा आपली सगळी कामं होतील किंवा दिवसभरामध्ये प्रत्येक काम झाल्यानंतर आपण एक काहीतरी केलेलं आहे, अचिव्हमेंट पूर्ण केलेली आहे एखादी, असं स्वतःला फील करा की हो, हे काम मी केलं, हे फायनली हे काम मी छान केलं. संध्याकाळी झोपण्याच्या वेळीसुद्धा आपल्याला एक गोष्ट करायची आहे की आज मी व्यवस्थितरित्या सर्व कामं जे आहेत, माझ्या ज्या जबाबदाऱ्या होत्या त्या अगदी व्यवस्थितरित्या पार पाडलेल्या आहेत, हे बोलून मगच आपल्याला झोपायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये नकारात्मकतेवरून सांगते, तुम्हाला जर वाटत असेल की घरामध्ये नकारात्मकता नसावी, नेहमी सकारात्मक वातावरण असावं, दिवसभरामध्ये जे काही करत आहात तर थोडंसं भजन वगैरे आपल्या मोबाईलवरती वगैरे लावून द्यायचं आहे. त्याच्यानंतर टॉयलेट बाथरूमचे दरवाजे आहे ते नेहमी बंद ठेवायचे आहेत. तुम्हाला जर असं वाटतं की घरामध्ये एकदमच नकारात्मक ऊर्जा आहे तर अशा वेळी दारं खिडक्या जे आहे ते काही वेळेसाठी तरी उघड्या ठेवा. दरवाजा काय पूर्ण वेळेसाठी उघडा ठेवू शकत नसाल तर खिडक्या तरी किमान पूर्ण वेळेसाठी उघड्या ठेवा, तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं, ज्याच्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे ती आपल्या घरामध्ये येईल. त्याचबरोबर घराच्या आसपास छान अशी झाडं लावा. घरामध्ये नेहमी असं सुगंधित वातावरण करा, काहीतरी धूप वगैरे म्हणा किंवा काहीतरी असे छान वस्तू ज्या आहेत त्या लावून द्या की ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी सुगंध दरवळत राहील. कारण जेव्हा खराब वास आसपास असतो तेव्हासुद्धा आपलं मन जे आहे ते प्रसन्न नसतं. या कारणामुळे आपण या गोष्टी नक्की करा. आणि त्याचबरोबर गृहिणींसाठी महत्त्वाचं की नेहमी छान कपडे घाला आणि छान राहा, कारण जेवढं आपण वरती छान राहू तेवढंच आपलं मनसुद्धा फ्रेश होतं आणि त्यालासुद्धा अगदी फ्रेश वाटतं आणि याच्यामुळे आपण नेहमी सकारात्मक राहू शकतो. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे एखादा तरी अशी व्यक्ती असावी आपल्या लाईफमध्ये की आपण त्या व्यक्तीसोबत सर्व गोष्टी शेअर करू शकू. म्हणजे पती नाही म्हणता येणार, एकतर बहिणी म्हणा किंवा मैत्रिणी म्हणा, म्हणजे कोणीतरी गृहिणी असावी किंवा कोणीतरी लेडीज असावी की जिच्यासोबत आपण आपल्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या शेअर करू शकू. की तुम्हाला बोर होत आहे किंवा मग तुमच्या लाईफमध्ये काय घडत आहे या सर्व गोष्टी तुम्ही जशा आहेत तशाच त्या व्यक्तीला सांगू शकाल. आणि ती व्यक्ती तितकी विश्वासू असली पाहिजे की त्या व्यक्तीने त्या इतरांसोबत शेअर करायला नकोत. परंतु अशी व्यक्ती जर आपल्या लाईफमध्ये असेल तर तुम्ही आपलं मन जे आहे ते हलकं करू शकता त्या व्यक्तीसोबत. त्या व्यक्तीचं मनसुद्धा आपल्याकडे हलकं करून घ्यायचं, म्हणजे त्या व्यक्तीबद्दलसुद्धा आपल्याला काही तिच्या पण व्यथा असतील तर त्या ऐकून घ्यायच्या, आपल्या पण व्यथा असतील तर तिला सांगायच्या. याच्यामुळे आपलं मन जे आहे ते मोकळं राहत जाईल आणि आपल्याला कुठेतरी आपल्या मनामध्ये असलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या इतरांसोबत जर आपण शेअर केल्या तर नक्कीच आपल्याला हलकं वाटतं आणि आपलं मन जे आहे ते प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळे अशी एकतरी मैत्रीण किंवा मग एकतरी बेस्टी कोणीतरी बनवून ठेवा. बऱ्याच जणांच्या लाईफमध्ये अशा असतात, परंतु ज्यांच्या लाईफमध्ये असं कोणी नाही तर त्यांच्याबद्दल मी बोलत आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे, बऱ्याच वेळा आपण एका जागेला कंटाळतो, म्हणजे अगदी कैद झाल्यासारखं वाटतं. ते बऱ्याच गृहिणींना आपल्या घरामध्ये सुद्धा असं वाटतं की मी कैद झालेले आहे, बंद आहे. तर याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं ऑनलाईन गोष्टी ऑर्डर करणं बंद करा, सगळ्यात महत्त्वाचं. कारण जेव्हा तुम्ही दुकानामध्ये जाऊन काही गोष्टी खरेदी कराल तर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या माहीत होतील, आपल्या माइंडलासुद्धा थोडासा फ्रेशनेस वाटेल. त्याच्यानंतर भाजीपाला घ्यायला जा. काही काही गोष्टी ज्या एक दोन दिवसांतून आपण घराबाहेर पडलं म्हणजे पडलंच पाहिजे. चार लोकं भेटतात, चार व्यक्तींशी आपलं बोलणं होतं आणि एकमेकांच्या गोष्टी ज्या आहेत त्या समजतात किंवा आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या शहरामध्ये काय चालू आहे या सर्व गोष्टी कुठेतरी आपल्याला समजतात आणि त्याच्यामुळे सुद्धा आपलं मन जे आहे ते डिप्रेशनमधून बाहेर येऊ शकतं. कधीकधी अशा महिलांच्या बाबतीत अगदी depresion आल्यासारखं किंवा आलेलं आहे असं सुद्धा आपल्याला आढळतं. तर अशा वेळी आपण आपलं घरातून बाहेर जा, थोडंसं बाहेर पडा, चार लोकं भेटतात आणि त्यांच्याबरोबर बोलूनसुद्धा आपल्याला आपलं मन जे आहे ते फ्रेश करता येऊ शकतं. गार्डनमध्ये जा, मुलांना घेऊन कुठेतरी पार्कमध्ये जा किंवा मग योगा करा, व्यायाम करा, काहीतरी एक गोष्ट करा की ज्यातून आपल्याला आनंद मिळेल, फ्रेश वाटेल. एखाद्या मंदिरामध्ये जा, परंतु स्वतःला बाहेर काढा. जे घरामध्ये तुम्ही बसलेले आहात त्यातून थोडा वेळ तरी बाहेर काढा. एक दिवसातून नाही, 2 दिवसांतून एकदा तरी अर्ध्या तासासाठी का होईना, परंतु घराच्या बाहेर पडायला शिका. त्याच्यानंतर आठवड्यातून एकदा तरी कुठेतरी बाहेर जा. भलेही तुम्ही पिकनिकला जाऊ शकत नसाल किंवा एवढे पैसे तुमच्याकडे नाही आहेत, तर 2 तासांसाठी एखाद्या मंदिरामध्ये जा, जवळच कुठेतरी असणाऱ्या एखाद्या ठिकाणावरती जा, जिथे आपल्याला अगदी काहीच खर्च येणार नाही, परंतु तिथे आपल्या फॅमिलीसोबत आपल्याला थोडासा वेळ घालवता येईल. अगदी 1 तासासाठी, 2 तासासाठी, किंवा मग तुमचे कोणी रिलेटिव्ज असतील, तुमचे कोणी मित्रमैत्रिणी असतील तर त्यांच्या घरी जा. 2 तास गेल्यानंतर, 2 तास कुणासोबत तरी बोलल्यानंतर आपलं स्वतःचं मन थोडं मोकळं होतं, त्यांचंही मन मोकळं होतं आणि आपला स्ट्रेस जो आहे तो सुद्धा कमी होतो. बऱ्याच वेळा गृहिणीच्या बाबतीत असं होतं की कोणी चाललेलं असलं, आपल्याला बोललं की सोबत चल, तरीसुद्धा आपण बोलतो की नाही, मला वेळ नाही आहे, मी नाही येऊ शकत आहे, आणि आपण आपली कामं करत असतो. परंतु आपल्या कामांना आपण इतकं जर व्हॅल्युएशन देत असाल ना, तर आपण त्या कामांमध्येच गुंतून राहू आणि आपलं मन जे आहे ते कधीच या कामांमधून बाहेर पडू शकणार नाही. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे आपल्या जेवणाकडे लक्ष द्यावं. आपलं मील प्लॅनिंग जे आहे ते व्यवस्थित असावं. म्हणजे ब्रेकफास्ट असेल, त्याच्यानंतर जेवण असेल, संध्याकाळचं जेवण असेल, दुपारच्या वेळेचं जेवण असेल, सगळं जेवणाची वेळा ज्या आहेत त्या फिक्स असाव्यात. बऱ्याच वेळा महिला असं बोलतात की मी दिवसभर जेवण नाही करत, किंवा मग खरंच असं होतं की मध्ये मध्ये काहीतरी खात राहणं किंवा काहीतरी दिसलं म्हणून ते खायचं आणि त्याच्यामुळे जेवायला इच्छा उरत नाही आणि आपलं मेटाबॉलिझम आहे तर ते व्यवस्थितरित्या राहत नाही, होत नाही आणि मग त्याच्यामुळे आपलं वजन जे आहे ते वाढतं. आणि मग आपल्याला असं वाटतं की मी काहीच खात नाही तरीसुद्धा माझं वजन का वाढतं? तर जेव्हा तुमचं वजन वाढत असाल ना, तेव्हा हे लक्षात ठेवा की आपल्याला आपल्या जेवणाच्या वेळा ज्या आहे त्या व्यवस्थित ठेवायच्या आहे. जेवण जे आहे ते बरोबर वेळेवरती करायचं आहे. अशा वेळी आपलं शरीर जे आहे ते आपल्याला साथ देतं आणि आपलं वजनसुद्धा वाढत नाही. म्हणजे जेवणाला एक परफेक्ट टायमिंग द्या. ज्या पद्धतीने कामांचं टाईमटेबल करायचं आहे तसंच आपल्याला जेवणाचंसुद्धा टाईमटेबल करायचं आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट, बऱ्याच गृहिणींना असं वाटतं की मी काहीच करू शकत नाही किंवा मी काहीच बाहेर जाऊन करू शकत नाही. पण अशा सर्व गृहिणींना मला हे सांगायचं आहे की प्रत्येक गृहिणीने किमान स्वतःपुरतं तरी कमवणं गरजेचं आहे. म्हणजे स्वतःचा खर्च स्वतः भागवू शकू एवढं कमवणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही पार्ट टाईम कोणत्याही गोष्टी करू शकता. कोणत्याही म्हणजे असं नाही की त्या काही वेगळ्या गोष्टी आहेत किंवा वाईट गोष्टी आहे. आपण अशा बऱ्याच महिलांना बघतो की गरज म्हणून त्या या गोष्टी करत राहतात किंवा करतात, तर त्या गोष्टी कोणत्या आहेत ते सुद्धा सांगते. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपला खर्च जो आहे तो आपल्याला काढता येईल एवढं तरी प्रत्येक गृहिणीने कमवायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये कोणी जर शिक्षणामध्ये चांगलं असेल तर ट्युशन घेऊ शकतं, कुणाला जर योगा चांगला येत असेल तर ती व्यक्ती योगा घेऊ शकते, त्याच्यानंतर कोणाला जर डान्स चांगला येत असेल तर ती व्यक्ती डान्स शिकू शकते.
भले तुम्ही एखाद्या गोष्टीला आत्ता सुरुवात केली आहे आणि त्यातून तुम्हाला जास्त पैसा येत नाही आहे किंवा पैसाच येत नाही आहे, तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही कोणतीही गोष्ट, कोणतंही काम करायला घेता, हळूहळू त्याच्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट पण यायला लागतो, आपलं मन पण बिझी राहतं आणि त्याचबरोबर त्यातून इन्कम पण यायला लागतं. आज नाही आली तर उद्या त्यातून तुम्हाला इन्कम येईल, पण नक्की येईल, ही मात्र गॅरंटी आहे. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही इतकं ॲक्टिव्ह असावं की तुम्हाला त्या गोष्टीमधून किंवा त्या कामामधून 100% रिटर्न्स भेटतीलच. भले ते एक वर्षामध्ये नाही भेटणार, 2 वर्षांमध्ये नाही भेटणार, पण तिसऱ्या चौथ्या वर्षी तरी आपल्याला हे रिटर्न्स भेटतील. त्याच्यानंतर आहे शेअर मार्केट. ज्यांची बुद्धी चांगली असेल तर त्या व्यक्ती शेअर मार्केटचे क्लासेस करून किंवा मग शेअर मार्केट यूट्यूबवरती शिकून शेअर मार्केटसुद्धा चालवू शकतात किंवा थोडेसे शेअर जे आहे ते विकत घेऊ शकता, नंतर विकू शकता. अशा पद्धतीचं ते जे काम आहे ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि याच्यामधून सुद्धा तुम्ही खूप सारा पैसा कमवू शकता आणि मेन म्हणजे आपल्या माइंडला तुम्ही खूप जास्त बिझी ठेवू शकता. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचा परंतु महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे हजबंड वाईफ या दोघांनीही स्वतःला मी टाईम द्यायला सुरुवात करा. म्हणजे काय तर एकत्र बसून कमीत कमी अर्धा तास तरी एकमेकांचं मन समजून घेतलं पाहिजे किंवा मग तुम्ही दिवसभरामध्ये काय करत आहात. आता बघा, आपण दिवसभरामध्ये काय करतो, आपलं कसं रुटीन असतं हे आपल्या पतीला माहीत नसतं आणि आपले पती दिवसभरामध्ये काय करतात हे आपल्याला माहीत नसतं. परंतु या गोष्टी ज्या आहेत त्या डिस्कस करायला सुरुवात करा. कमीत कमी संपूर्ण कुटुंब सांभाळता सांभाळता दोघांनी एकमेकांसाठी अर्धा तास फक्त बोलण्यासाठी द्या की ज्याच्यामध्ये तुम्ही फक्त तुमच्या दोघांचा किंवा मग पुढे भविष्यामध्ये काय करायचं आहे किंवा कसं करायचं आहे या सगळ्या गोष्टींचा विचार कराल आणि त्या गोष्टींवरती तुमचं बोलणं होईल. त्यावेळी तुमचं मोबाईल असेल, TV असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बाजूला राहतील, याचंसुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे या गोष्टीकडे सुद्धा. तर अशा पद्धतीने असे काही पॉईंट आहे जे की गृहिणींनी जर लक्षात ठेवले तर गृहिणी नक्कीच त्यांच्या आयुष्यामध्ये सुखी आणि समाधानी होऊ शकतात.